इथे आपण अर्धा लिटर गिन्याचं दूध घेतलेलं आहे. यात अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी गूळ घालून घेणार आहोत. गूळ अर्धी वाटी आणि साखर अर्धी वाटी घातल्यामुळे आपला गिन्ना हा खूप चविष्ट होतो. यात आपण 3-4 काड्या केशर आणि अर्धा चमचा विलायची पावडर घालून सर्व आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व गूळ आणि साखर आपला छान विरघळला पाहिजे. इथे आपण स्टँड ठेवून पाणी ठेवणार आहोत. इथे जो आपण खरवस केला होता तो असं ठेवणार आहोत. याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटे आपल्याला असं झाकून ठेवायचं. हे या प्रकारे आपला छान असं खरवस झालेला आहे. याच्या आता आपण वड्या पाडून घेऊ. या प्रकारे आपण छान अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही याचं टेक्स्चर आणि वडी किती मस्त अशी झालेली आहे. वाव, एकदम फ्लफी मस्त अशी वडी झालेली आहे. आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. वाव, मस्त असा खरवस रेडी आहे.
यूं ही कट जाएगा सफर.